मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत की इकडे जानकी त्या गुलाबदादांना आणायला सांगते ती फुटेज. तर ते दादा म्हणतात, वहिनी साहेब ती फुटेज फार मोठी होती, त्यामुळे मी ती पेनड्राईव्हमध्ये आणली आहे. त्यावर जानकी त्याला विचारते, दादा तुम्ही व्यवस्थित सर्व आणलं आहे ना? तो म्हणतो, हो वहिनी साहेब. तर ती त्याला म्हणते, thank you दादा खरंच. तर तो म्हणतो, वहिनी साहेब यात thank you काय म्हणायचं, तुम्ही मला कायमच तुमच्या लहान भावासारखं वागवलं आहे, त्यामुळे मी एवढं तर तुमच्यासाठी नक्कीच करू शकतो. त्यावर ती म्हणते, खरंच thank you दादा, पण आता तुम्हाला आणखी एक काम करायचं आहे. तो म्हणतो, काय? तर ती म्हणते, तुम्ही आता हे कोणालाही सांगू नका. त्यावर तो म्हणतो, एवढंच ना वहिनी साहेब, त्यात काय, कोणाला तर सांगणारच नाही, पण फक्त ह्या कानाचं ह्या कानालाही कळू देणार नाही. त्यानंतर जानकी तिथनं जाते आणि ते गुलाबदादाही तिथनं जातात. आणि इकडे आणि इकडे नाना पार्वती आईच्या रूममध्ये येतात आणि त्यांना म्हणतात की मला जरा तुम्हाला बोलायचं होतं. त्यावर पार्वती आई म्हणतात, बोला ना, बसा ना, तुम्ही उभे का आहात? त्यावर मग नाना म्हणतात, नाही नको, माझं एक काम होतं. त्यावर त्या म्हणतात, संकोच करू नका, बसा, मी आत्ता चहा आणते. त्यावर नाना म्हणतात, चहा वगैरे नको, पण मला एक तुमच्याशी जरा बोलायचं आहे. तसा हट्ट धरला आहे सौमित्राने. त्यावर त्या म्हणतात, आता कसला हट्ट धरला तिने, काय झालं? आता मगाशी त्यावेळेस मी तिचे दागिने घातले होते, तर आता नवीन दागिने मागते की काय ती तुमच्याकडे?
ते
त्यावर नाना म्हणतात, असं काही नाही आहे, पण या प्रॉपर्टीचे हिस्से व्हायला हवेत असं तिचं म्हणणं आहे, कारण एवढे दिवस ही प्रॉपर्टी ऋषिकेशच्या नावावर होती आणि तिचं म्हणणंही बरोबर आहे म्हणा, कारण तशी ऋषिकेशची त्याच्याबद्दल तिला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण तिचीही भावनिक गुंतवणूक होती ऋषिकेशबद्दल. पण आता कसं आहे, तुम्ही आला आहेत म्हणजे पार्वती आई आली आहे आणि तुम्ही आल्यापासनं तिला काहीच पटेनासं झालं आहे. तिला असं वाटतंय ती एकटी पडली आहे, बाजूला पडली आहे असं भीती वाटते तिला, आणि आमची बाकीची मुले रस्त्यावर येतील असं तिला वाटत आहे.
बाजूला
यावर त्या म्हणतात, हे काय बाई आता अवघड आहे, पण आता मी आधीच तर ही प्रॉपर्टी ऋषिकेशच्या नावावर केली आहे, आता मी त्याला कोणत्या तोंडाने म्हणणार?
त्यावर
नाना म्हणतात, हे सर्व मला माहीत आहे, पण तुम्ही जर ऋषिकेशशी बोललात तर बरं होईल, तो नक्कीच तुमचा ऐकेन. ती म्हणते, पण मी हे आधीच त्याला दिलं आहे आणि आता मी त्याला याबद्दल कसं बोलणार, ह्या व्यवहाराच्या गोष्टी मी कसं बोलू? आणि हे सर्व ऋषिकेश तिथनं ऐकत असतो. तो ऐकल्यास लगेचच त्यांच्या रूममध्ये येतो आणि त्याला म्हणतो, नाना तुम्ही असं कसं बोलत आहात, मग कोणाचा अधिकार आहे?
तो
मी एवढे दिवस लहान होतो त्यावेळेस या प्रॉपर्टीला कोणी जपलं, कोणी वाढवलं, ह्याच्यावर तुमचाही हक्क आहे, म्हणून या प्रॉपर्टीला शोभा आहे, रुबाब आहे, आणि तुम्ही असं कसं म्हणताय?
आहे.
आणि तुम्हाला माझ्याशी बोलायचं ना डायरेक्ट, हे सर्व बोलण्यासाठी तुम्ही पार्वती आईकडनं शिफारस करण्याची काही एक गरज नाही.
नाहीये.
तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे, कारण तुमच्यानंतर ह्या प्रॉपर्टीचा वारसा माझ्याकडे आला आहे. पण मुळात हे सर्व तर तुमचंच आहे नाना. आणि हे सर्व करूनच जर माझ्या सौमित्रा आईला बरं वाटणार असेल, ती बरी होणार असेल तर हे करायला मी तयार आहे.
माझ्या
मनामध्ये कोणताही राग नाहीये, लोभ नाहीये नाना. वडिलांनी सांगितलं म्हणून वस्त्रानिशी वनवासाला निघालेल्या प्रभुराम श्रीचंद्रांची आपण पूजा करणारे आपण आहोत.
प्रभू
प्रभुराम श्रीचंद्रांनी त्यांच्या वडिलांच्या शब्दाखातर एवढी मोठा राज्य सोडून वनवासाला गेले आणि तुमच्या शब्दापुढे ही प्रॉपर्टी काय चीज आहे.
बरोबर
बरोबर बोलत आहे ना मी पार्वती आई? त्यावर पार्वती आई म्हणते, हो खरंच बाळा, मी काय म्हणते, जर सौमित्राच्या मनामध्ये किंतु परंतु असेल तर ह्या प्रॉपर्टीचे हिस्से करूनच टाका.
नाना
म्हणतात, बरं ठीक आहे ऋषिकेश, तू एक काम कर, आपल्या वकिलांना बोलव, पुढे काय करायचं हे मी ठरवतो. आणि हे त्यांचं सर्व बोलणं इकडे सारंग चोरून ऐकत असतो. ते ऐकताच सारंग तिथनं जातो आणि हिला सांगायला लागतो त्याच्या बायकोला. आणि इकडे जानकी तिच्या रूममध्ये पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावून ते C C T V footage check करत असते. पण ती हे करताना तिला मात्र कुठेही काहीच पुरावा असं काही दिसत नाही. त्यामुळे ती वारंवार तो व्हिडिओ झूम करून बघत असते. आणि तेवढ्यातच तिथे ऋषिकेश येतो आणि तो कबर्डमधनं स काहीतरी सामान घेत असतो.
ऋषी
हे बघताच ती तो लॅपटॉप ठेवून देते साईडला आणि त्याला विचारते, तुम्ही हे काय करत आहात? त्यावर तो म्हणतो, देशमाने वकिलांकडे जाऊन येतो.
मी जरा
त्यावर ती म्हणते, वकिलांकडे का जात आहेत, काय झालं? त्यावर तो म्हणतो, मी आणि नानांनी असं ठरवलं आहे की प्रॉपर्टीचे हिस्से करायचे.
चे
जानकी म्हणते, हे सर्व काय आहे आणि हे सर्व कोणी ठरवलं? त्यावर तो म्हणतो, सौमित्रा आईची ही इच्छा आहे आणि असंही ज्या ज्या ज्याला त्याला आपली आपली हिस्से मिळायलाच हवे, कारण पुढे जाऊन कोणालाही कोणाच्या भविष्याची चिंता वाटायला नको.
कारण
त्यावर जानकी म्हणते, तुम्ही म्हणतायत ते कधी ना कधी आणखी काही वर्षांनी होणारच आहे आणि तुम्ही कसं हे असे लगेचच हिस्से करायला निघालेला आहात? इथे कोण आहे? सौमित्रा भाऊजी आहेत का? शर्वरी वंश तरी आहेत का? मग तुम्ही असं कसं लगेचच हिस्से करता आहात?
आणि
आणि ही ती हिस्से करण्याची योग्य वेळही नाही आहे. त्यावर मग ऋषिकेश म्हणतो, ते काही असू देत, पण आत्ता हे सांगितलं आहे ते मला आईसाठी करायलाच लागेल. त्यावर ती म्हणते, तुम्हीच विचार करा ऋषिकेश, याआधी आई हे असं कधी बोललेलं आहेत का? मी सांगते ऋषिकेश तुम्हाला, हे सर्व त्या ऐश्वर्यानेच आईचे कानामध्ये भरलेलं आहे. त्यावर मग ती म्हणते, तुम्हाला मी सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा ऋषिकेश. तर मग तो चिडून तिला म्हणतो की येऊन येऊन तुझी सुई फिरून फिरून त्या ऐश्वर्यावरच कशी काय येते ग जानकी?
आणि
जानकी, तुला माहीत आहे ना आईची तब्येत कशी आहे? अशा वेळी मी तिला नाही कसं म्हणू? डॉक्टरांनी काय सांगितलंय? तिची काळजी घ्यायची सांगितलेली आहे, तिला जपायचं सांगितलेलं आहे आणि आता हे सर्व आम्ही ठरवलेलं आहे, नाना आणि पार्वती आई.
मी
त्यावर जानकी म्हणते, अच्छा, तर मग ह्या सर्वांमध्ये पार्वती आई ही होती तर मग.
तुम्हाला मी सांगते ती बाई.
त्या
वर ऋषिकेश तिला चिडून म्हणतो, बास झालं जानकी आता तुझं, पार्वती आई खूप चांगली आहे, ती अगदी खूप चांगल्या मनाने हिस्से द्यायला लगेचच तयार झाली. त्यावर ती म्हणते ती खूप चांगली नाही, ती खूप खोटारडी बाई आहे. त्यावर ऋषिकेश तिला रागवून तिथनं निघून जातो.
आणि
इकडे सारंग ऐश्वर्याला त्यांच्या रूममध्ये सांगत असतो, आता सर्व काही तुझ्या प्लॅनप्रमाणे होत आहे ऐश्वर्या, आता खूप मज्जा येणार आणि आपल्या बँक अकाउंटमध्ये पैशांचा पाऊस पडणार. त्यावर मग ऐश्वर्या सारंगला म्हणते, आता ऋषिकेश दादा प्रॉपर्टीचे हिस्से करणार आहे, तर मग यामध्ये नाचण्यासारखं काय आहे? ते तर प्रॉपर्टीचे चार हिस्से करणार आहेत आणि त्यातला एक हिस्सा आपल्या वाट्याला येणार आहे. त्यावर सारंग म्हणतो, हा मग बरोबर आहे ना, आपला हाच तर प्लॅन होता. त्यावर ऐश्वर्या म्हणते, किती बावळट आहात तुम्ही सारंग, खरा प्लॅन तर हा नाही, खरा प्लॅन तर हा आहे की ज्यावेळेस ऋषिकेश दादा त्या वकिलांकडनं पेपर बनवून आणतील त्यावेळेस ते पेपर काढून तिथे प्रॉपर्टीचे दुसरे पेपर, नकली पेपर आपण तिथे ठेवायचे आणि मग ते त्याच पेपरवर साईन करतील आणि असं केल्याने ही सर्व प्रॉपर्टी ही एकाच मुलाच्या नावावर होईल.
जे
त्यावर सारंग म्हणतो, कोणता तो मुलगा? त्यावर ती म्हणते, सारंग पुरुषोत्तम रणदिवेंच्या नावावर येईल.
त्या
त्यावर सारंग म्हणतो, म्हणजे असं कसं ऐश्वर्या, म्हणजे सौमित्रा दादा ऐश्वर्या ताई? तर तो म्हणतो की ती म्हणते, अहो सारंग असा काय विचार करतायत, ते दोघं तर त्या जानकीचे प्यादे आहेत, ज्यावेळेस त्यांना कळेन ह्या घराच्या वाटण्या चालू झालेल्या आहेत त्यावेळेस ते नक्कीच फणा काढतील आणि ते आधीच त्या जानकीच्या साईडनं आहे. ती तुमची सरुताई ती तर आधीच जानकीच्या उपकारांखाली आहे, त्यामुळे हे सर्व लोक अजूनही जानकीच्या ताब्यामध्येच आहेत आणि ती तुमची शरुताई तर तिची प्यादी आहे, त्यामुळे आपल्याला हे करावंच लागेल.
आहेत.
सारंग तुम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे सारंगलाही तिचंच खरं वाटायला लागतं आणि इकडे जानकी त्या सौमित्रा आईच्या रूममध्ये येते आणि जानकीला पाहून सौमित्रा आई फारच तिच्यावर चिडते आणि तिला म्हणते, तू इथे का आलेली आहेस, तू इथनं जा.
आणि
त्यावर जानकी म्हणते, आई प्लीज, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर खूप चिडलेला आहात, तुम्हाला माझं तोंड बघण्याचीही इच्छा नाही आहे, पण प्लीज I मला चुकीचं समजू नका, मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर आत्ता मी तुम्हाला बोलले नाही तर खूप मोठा अनर्थ होईल. त्यावर सौमित्रा आई तिला म्हणतात, अच्छा तुला प्रॉपर्टीचे हिस्से होणार आहेत हे समजलं तर त्यामुळे तुला मिरच्या झोंबल्या आणि त्यामुळेच तू इथे आलेली आहेस.
त्यावर
त्यावर जानकी म्हणते, आई तुम्ही मला चुकीचं समजत आहात, मी त्या प्रॉपर्टीसाठी इथे आलेलेच नाहीये. तुम्ही विसरलात का मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही घरा घर सोडून गेलो होतो त्यावेळेस आम्ही ह्या सर्व प्रॉपर्टीवर पाणी सोडून गेलेलो होतो आणि ज्यावेळेस ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी हे घर विकायला निघाले होते त्यावेळेसही आम्ही येऊन हे घर वाचवलं. यावर सौमित्रा फारच जानकीवर चिडते आणि जानकीला म्हणते, अगं आणखी ऐकव, काय काय तू ह्या घरासाठी केलेलं आहेस हे ऐकव, उपकार तुझे आणि फक्त मलाच ऐकव. यावर जानकी म्हणते, तुम्ही मला चुकीचं समजत आहात.
त्यावर
जानकी म्हणते, जो माणूस भरकटलेला असतो, ज्या माणसाच्या डोळ्यामध्ये धूळ गेलेली असते त्याचा हात धरून त्याला व्यवस्थित मार्ग दाखवायचा असतो. हे ऐकून तर सौमित्राई फारच चिडते आणि तिला धक्के मारून घरातून बाहेर, रूममधून बाहेर काढते.
आणि
इकडे ओवी जानकीचं लॅपटॉप घेऊन ते व्हिडिओ पाहत असते. त्यानंतर ती जानकीला म्हणते, आई तू हा कसला मूवी डाउनलोड केला आहेस, यामध्ये तर फक्त माणसं येताना आणि जाताना दिसत आहेत. त्यानंतर जानकी तिला रागवते आणि तिला म्हणते, तू ह्या लॅपटॉपला का हात लावलास, इथे माझं काम चालू आहे, तुला सांगितलं ना मी बाहेर जाऊन खेळ, नाहीतर मी तुला अभ्यासालाच बसवेन. त्यावर ती मग तिला बाहेर पाठवते. जानकी ओवीला खेळायला पाठवते आणि तो लॅपटॉप घेऊन वारंवार ते व्हिडिओ क्लिप बघत असते. तिला वाटत असतं नक्कीच त्यामध्ये तिला काहीतरी प्रूफ भेटेन, त्यामुळे ती व्हिडिओ क्लिप झूम करून सारखं सारखं पाहते. ते पाहत असताना तिला एक क्ल्यू सापडतो. एक माणूस तो इन्व्हलप जो डी एन ए टेस्टसाठी आणला होता तोच इन्व्हलप घेऊन जाताना आणि येताना दिसतो. त्यावर तिला असं वाटतं की ह्याच माणसाने ते रिपोर्ट्स किंवा ते डी एन एचे सॅम्पल बदली केले असणार आणि ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळामध्ये ते इन्व्हलपही ह्याच माणसाने बदललेलं असणार.
पण हा माणूस आता मला कुठे सापडेल?
हा माणूस जिथे कुठे असेल तिथून मला त्याला सापडून काढावंच लागेल, असं जानकी स्वतःच्या मनाशीच म्हणत असते.
तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे पार्वती आई मंदिरामध्ये गेलेली असते.
इथे पार्वती आईला ऐश्वर्याची आई भेटते आणि त्या म्हणतात, म्हणजे जानकीच्या नानासाहेबांना जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं. त्यावर ते म्हणतात, असं कसं असेल, मी तर ऐश्वर्याची आई आहे, जानकीची आई नाही. त्यावर मग पार्वती आई तिथनं ऐश्वर्याकडे जातात आणि तिला म्हणतात की तू हे सर्व खोटं खेळ का रचलास.
आणि
इकडे जानकी तो व्हिडिओ क्लिप घेऊन पोलीस स्टेशनला जाते आणि पोलिसांना म्हणते, तुम्ही या माणसाला ओळखतात तर मग तुम्ही मला सांगा का सांगताल का हा माणूस कुठे सापडेन, कुठे राहतो, मी ह्याला कुठे शोधू. त्यावर तो पोलीस त्या माणसाचा पत्ता सांगतो आणि जानकी त्याला शोधण्यासाठी निघते आणि फायनली जानकीला तो माणूस शहीद चौकामध्ये मिळतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये काय होणार आहे हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर पाच वाजता याचा लेटेस्ट प्रोमो येणार आहे, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.